सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे 15 दिवसांच्या खासगी रजेवर जाणार आहेत. या काळात जिल्हाधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार कुमार आशीर्वाद यांनी 21 जुलै रोजी सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी म्हणून 2 वर्षे पूर्ण केली. आता ते 15 दिवसांच्या खासगी रजेवर जाणार आहेत. त्यांच्या अनुपस्थितीत जिल्हाधिकारी पदाचं सर्व कामकाज जंगम पाहणार आहेत. कुलदीप जंगम यांना सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कार्यभार स्वीकारून 11 महिने झाले आहेत. दरम्यान त्यांनी प्रशासनात आपली प्रभावी कामगिरी सिद्ध केली आहे. विशेषतः नुकत्याच पार पडलेल्या आषाढी वारीच्या नियोजनात कुमार आशीर्वाद आणि जंगम या जोडीचं काम उल्लेखनीय ठरलं. या कामाची दखल खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. दरम्यान जिल्हाधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार मिळाल्यामुळे कुलदीप जंगम यांच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. या निमित्तानं त्यांना जिल्हाधिकारी पदाचा अनुभवही मिळणार आहे.